पाण्याचं महत्त्व मी तुम्हाला सांगितलं, महाराजांची दूरदृष्टी सांगितली, परंतु त्यावेळी बादली, बारडी साठवणीचा काय प्रकार असेल हो? मला वाटतं या ठिकाणी हा एक उत्कृष्ट नमुना आहे. पाणी साठवण यामध्ये होत असेल, जनावरं असतील किंवा कोणीही जो तहानलेला असेल त्याचं पाणी ह्या आडातून काढून या ठिकाणी सोडलं जात असेल. म्हणजे पाणी गडावरती आहे आणि पाणी गडावरती असून फायदा नाही. म्हणजे बराच वेळा असं होतं, धरण उशाशी, परंतु गावातलेले जे आहेत ते तहानलेले असतात, त्यांना पाणी मिळत नाही, कारण की ती सोय नसते. म्हणून ह्या विहिरीतलं पाणी काढून बाहेर एका छोट्या भांड्यात साठवण्यासाठी हे भांडं या ठिकाणी शिवकालीन भांडं आपल्याला दिसत आहे. म्हणजे ही एका प्रकारची दूरदृष्टी आहे. छोटा विचार केलाय. पक्षी असतील, पशु असतील, जनावर असतील, यांनी कुठं जायचं? आतमध्ये जाऊन ते पाणी पिऊ शकतात का? तर कठीण आहे. मग त्यांच्यासाठी ही पाण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे महाराज, तुम्ही थोर होतात, मान्यच आहे, परंतु तुमच्या हे छोट्या छोट्या गोष्टीकडं लक्ष देणं खरोखरच कौतुकास्पद आहे. धन्यवाद.